गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
बिग बॉस मराठीच्या सीझनमध्ये मोठा ट्विस्ट आला आहे. बिग बॉसच्या घरात पहिली वहिली वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे. बॉडी बिल्डर संग्राम चौगुलेने बिग बॉस मराठीच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री घेतली आहे. घरात येताच संग्रामने राडा घालायला सुरुवात केली आहे. मात्र घरात येताच अरबाज आणि निक्कीशी थेट पंगा घेणारा हा संग्राम नक्की आहे तरी कोण?
वाईल्ड कार्डसाठी.
तू मॅक्सिमम आत्तापर्यंत जी पॉवर दाखवलीस ती वीक माणसाने दाखवलीस, तुला भेटेल फुल ऑन.
sangram chougule हा एक प्रसिद्ध बॉडी बिल्डर आहे. संग्रामनं दोन वेळा मिस्टर युनिव्हर्स, सहा वेळा मिस्टर इंडिया, पाच वेळा मिस्टर महाराष्ट्र आणि तीन वेळा मिस्टर वर्ल्ड जिंकून बॉडी बिल्डिंगच्या जगात इतिहास रचला आहे. संग्रामचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी महाराष्ट्रातील कोल्हापुरात एका शिक्षक कुटुंबात झाला. संग्राम चौगुलेने इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. संग्रामने आपले प्राथमिक शिक्षण गावातील शाळेतूनच पूर्ण केलं आणि बारावीनंतर पॉलिटेक्निक कॉलेज बहादूरगड येथून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केला. त्यानंतर त्याने पुण्यातील मॉडर्न कॉलेजमध्ये बी एचे शिक्षण सुरू केले. इंजिनिअरिंग असतानाच त्याने बॉडी बिल्डिंगमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. तो सांगतो, दोन हजारच्या सुमारास माझी फिटनेसची आवड निर्माण झाली. त्यानंतर मी दररोज तीन ते चार तास जिममध्ये व्यायाम करायचो. त्यानंतर मी पुण्यात झालेल्या खडकीश्री या स्थानिक संस्था निर्माण स्पर्धेत भाग घेतला. मी त्याचा विजेता होतो आणि तेव्हापासून कधीच मागे वळून पाहिलं नाही. मात्र संग्रामच्या आयुष्यात अनेक वेळा असे कठीण क्षण आले ज्यावेळी त्याने बॉडी बिल्डिंग सोडण्याचा निर्णय घेतला होता. कॉलेजमध्ये शिकत असतानाच संग्रामने पुण्यातील फॅशन डिझायनर स्नेहलशी लग्न केलं. त्यानंतर संग्रामने घर चालवण्यासाठी एका कंपनीत काम करायला सुरुवात केली, पण तिथून मिळणाऱ्या पगारात एकाच वेळी कुटुंब आणि बॉडी बिल्डिंग पुढे नेणं अवघड होतं. आर्थिक अडचणींमुळे संग्रामने बॉडी बिल्डिंग सोडण्याचा निर्णय घेतला. ही बाब त्याच्या दोन मित्रांना समजल्यावर त्यांनी संग्रामच्या फिटनेस ट्रेनिंगचा संपूर्ण खर्च उचलला. मात्र संग्रामला फार काळ मित्रांच्या पैशांवर अवलंबून राहावे लागले नाही. ज्या जिममध्ये तो वर्कआउट करायचा त्याच जिममध्ये त्याला ट्रेनरची नोकरी मिळाली आणि त्याची आर्थिक समस्या संपुष्टात आली. दोन हजार बारामध्ये संग्रामने पहिल्यांदा मिस्टर युनिव्हर्स हा किताब पटकावला. दोन हजार तेरा साली एका स्टेज शोमध्ये पोज देताना त्याच्या पायाच्या वरच्या सांध्याला फ्रॅक्चर झालं. त्यानंतर त्याला बेड रेस्ट घ्यावी लागली. या काळात संग्रामचं शरीर दुबळं झालं. मात्र संग्रामने त्यातूनही फिनिक्स भरारी घेतली. आपल्या शरीरावर पुन्हा काम सुरू केलं आणि फिनिक्स नावाने आठ जिम उघडल्या. इतकंच नव्हे तर दोन हजार चौदामध्ये तो पुन्हा एकदा मिस्टर वर्ल्ड बनला. दोन हजार सोळामध्ये दंभ या चित्रपटातून त्याने मराठी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. तर दोन हजार तेवीसमध्ये प्रदर्शित झालेला आलाय माझ्या राशीला या चित्रपटात त्याने पोलिसांची भूमिका केली होती. संग्रामची फॅन फॉलोईंग देखील तगडी असून इंस्टाग्रामवर त्याचे दीड मिलियन्सहून अधिक फॉलोअर्स आहेत.
नुकतीच त्याची बिग बॉस मराठीमध्ये एंट्री झाली आहे आणि वाईल्ड कार्ड एंट्री घेताच त्याने अरबाजला धमकी दिली आहे, तर निक्की तांबोळीशी थेट पंगा घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संग्रामच्या एंट्रीने घरातील समीकरणं आता कशी बदलणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तेव्हा तुम्हाला संग्रामची एंट्री कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.